अलीकडच्या काळामध्ये काही प्रोग्रामिंग कन्सेप्ट सुरू झालेले आहेत की ज्याच्या आधारे तुमच्या हाताच्या फिंगरप्रिंट्सवरून तुमचा लेफ्ट ब्रेन आणि राईट हँड आणि राईट ब्रेन आणि लेफ्ट हँड याचं कोरिलेशन लावून तुमचं अधिकाधिक गती कोणत्या क्षेत्रामध्ये आहे, कोणकोणती क्षेत्र ही जास्त चांगल्या प्रकारे तुम्ही करू शकता, अशा प्रकारचे प्रोग्रॅमिंगच्या थ्रूही तुम्ही फिंगरप्रिंट अनालिसिस करून घेऊ शकता. पुण्यात किंवा पुण्याबाहेरही आता या पद्धतीचं टेस्टिंग करणारे अनेक जण, अनेक संस्था आहेत. परंतु या सगळ्या शास्त्रीय पद्धतीतून एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे काउन्सिलिंग. काउन्सिलिंग झालं नाही तर या टेस्टिंगचा काही उपयोग नाही. त्यामुळे आपण ज्या प्रकारचं टेस्टिंग करून घेऊ त्या प्रकारच्या टेस्टिंगला पुरेसं काउन्सिलिंग हे आपण काउन्सिलरशी बोलून मागून घ्यावं. त्याच्याकरता एक किंवा दोन वेळेला त्या काउन्सिलरला भेटावं लागलं त्याच्या सोयीने तरी ते आपण भेटावं, कारण ते काउन्सिलिंग तुमच्या आयुष्याची कायमची दिशा ठरवणारं असणार आहे. त्यामुळे त्याला पुरेसा वेळ हा आपण दिला पाहिजे.